मान गंगे तिरी एक गोंदावले सुंदर गाव. मान गंगे तिरी एक गोंदावले सुंदर गाव. सद्गुरु ब्रह्मचैतन्य दैवताचे नाव. सद्गुरु ब्रह्मचैतन्य दैवताचे नाव.
सर्वांना सप्रेम श्रीराम समर्थ. गुरुकुल शिक्षा यूट्यूब चॅनलच्या माध्यमातून आपण सर्वजण समर्थ सद्गुरू श्री ब्रह्मचैतन्य गोंदवलेकर महाराज यांचं चरित्र क्रमशः पाहतो आहोत. आजचा चरित्राचा भाग श्री महाराजांच्या चरणारविंदी समर्पण करूया. श्री महाराजांना विनम्र अभिवादन करूया. जयाचा जनी जन्मनामार्थ झाला, जयाने सदावास नामात केला. जयाच्या मुखी सर्वदा नामकीर्ती, नमस्कार त्या ब्रह्मचैतन्यमूर्ती. समर्थ सद्गुरु ब्रह्मचैतन्य महाराज की जय. श्रीराम समर्थ. श्रोते हो, गेल्या तीन दिवसापासून आपण आपल्या यूट्यूब चॅनलवर श्री महाराजांचं चरित्र ऐकू शकला नाहीत, त्याबद्दल सर्वप्रथम आम्ही आपली क्षमा मागतो. परंतु श्रीराम प्रतिष्ठेच्या सोहळ्यातील दैनंदिन विविध कार्यक्रमांमध्ये मी स्वतः व्यस्त असल्यामुळं अनेक ठिकाणी माझी कीर्तनं होती, माझी प्रवचनं होती, रामकथा होत्या आणि या सगळ्यांचा परिणाम माझ्या आवाजावर होऊन मी मागचे सलग तीन दिवस श्री महाराजांच्या चरित्राचा भाग आपल्यापर्यंत पोहोचू शकलो नाही. आज देखील माझा आवाज म्हणावा तितकासा मला साथ देत नाही आहे, पण आपण सर्वजण अत्यंत आस्थेवाईकपणाने, आपुलकीने वारंवार कॉमेंट बॉक्समध्ये येऊन प्रश्न विचारतात की महाराजांचं चरित्र बंद झालं का, महाराजांच्या चरित्राचा पुढचा भाग कधी येणार आहे. तेव्हा मला राहवलं नाही. मी महाराजांना प्रार्थना केली की महाराज, माझा आवाज थोडासा मोकळा करा, तुमचं चरित्र तुमच्या अनेक भक्तगणांना ऐकायचं आहे. आणि महाराजांवर भरवसा टाकून आजचा हा चरित्र भाग मी तुम्हाला सगळ्यांना सांगतोय. श्री महाराज आपल्या बहिणीच्या घरातून डांबेवाडीहून निघाले. तिला त्यांनी सांगितलं होतं की भीमाताई काळजी करू नको, मी लवकर परत येणार आहे, पण कोणाला सांगू नको.
महाराज तिच्या घरातून निघाले आणि महाराज लगेच काही पुन्हा गोंदवल्याला वापस गेले नाहीत, तर महाराज श्री समर्थ रामदास स्वामींच्या दर्शनासाठी सज्जनगडावरती गेले. तिथे तीन रात्र ते राहिले आणि महाराज पुढे रामेश्वरमच्या वाटेला लागले. रामेश्वराला जाऊन परत येहळेगावला त्यांना यायचं होतं. रामेश्वराचं त्यांनी यथासांग दर्शन घेतलं आणि त्यांना परत येहळेगावला येण्याकरता बरेच दिवस लागले. वाटेमध्ये श्री व्यंकटेशाचं दर्शन तिरुपतीला जाऊन श्री महाराजांनी घेतलं आणि जेव्हा ते खाली आले तेव्हा त्यांना रस्त्याच्या कडेला एक अत्यंत जराजर्जर झालेला, विविध व्याधींनी, शारीरिक रोगांनी पीडित असलेला असा एक भिकारी पडलेला आढळला. त्याच्याजवळ महाराज गेले. महाराजांनी त्याला उठून बसवलं, त्याला पाणी प्यायला दिलं, त्याला खायला दिलं. त्याची आस्थेनं चौकशी केली की बाबा रे, तुझी अशी अवस्था का झाली? असे आपुलकीचे प्रश्न त्याला विचारल्यावर त्यानं आपली हकीकत श्री महाराजांना सांगितली. तो महाराजांना म्हणाला, मी रेड्डी आहे, माझी मातृभाषा तेलंगी आहे, मी एका मोठ्या जमीनदाराचा मुलगा आहे, मी एकुलता एक होतो म्हणून माझ्या आईबापांचं माझ्यावर अतिशय प्रेम होतं. त्या प्रेमामुळे माझे लाड फार झाले, पण या लाडांच्या पायी मला अनेक तऱ्हेच्या वाईट सवयी लागल्या. मी जसजसा मोठा झालो तसतशी माझ्या व्यसनांमध्ये भर पडत गेली. माझी आई होती तोपर्यंत सगळं नीट चाललं, परंतु मी तीस वर्षांचा असताना माझी आई वारली. माझ्या बापानं दुसरं लग्न केलं. माझी नवीन आई घरात आल्यावर सगळीच परिस्थिती बदलून गेली. ती माझा अत्यंत द्वेष करायची. मी घराबाहेर पडावं असा तिचा सारखा प्रयत्न सुरू झाला. कर्मधर्म संयोगानं या सुमाराला मला उपदंश झाला आणि माझं अंग सगळीकडं फुटलं. मी फार आजारी पडलो आणि मला उठण्याचीही शक्ती राहिली नाही. परंतु लहानपणापासून मला सांभाळणारा एक म्हातारा आणि प्रामाणिक गडी आमच्या घरात होता. त्यानं अगदी लहानपणापासून माझी शुश्रूषा केली.
औषध पाणी चालू होतं तरी माझ्या रोगामध्ये काही सुधारणा होईना. उलट दिवसेंदिवस मी खंगतच चाललो. माझ्या नव्या आईला तर मी म्हणजे नसती पीडाच वाटत होती. म्हणून माझ्या अन्नात विष घालून माझा निकाल लावावा असं एक दिवस तिनं ठरवलं. पैशाच्या जोरावर माझ्या वृद्ध गड्याला वश करून घेण्याचा डाव तिनं रचला आणि ही गोष्ट त्या गड्यानं माझ्या कानावर घातली तेव्हा पहिल्यांदा मी अत्यंत घाबरलो. पण काही वेळानं एक विचार माझ्या मनात आला आणि मी शांत झालो. लहानपणापासनं श्री रामेश्वरावर माझं प्रेम आहे, त्यामुळं मी असा विचार केला की आजपर्यंत जगातली सगळी सुखं त्याच्या कृपेनं मी भोगली. आता त्याच्याजवळ मागण्यासारखं असं मला काही उरलं नाही. आता एकच वाटतं की आपलं हे शरीर अंतःकाळी त्या रामेश्वराच्या चरणावर जाऊन पडावं, म्हणून मला उचला आणि रामेश्वराच्या वाटेवर नेऊन ठेवा असं मी माझ्या गड्याला सांगितलं. त्याप्रमाणे मध्यरात्र झाल्यावर त्यानं मला आपल्या पाठीवर घेतलं आणि रस्त्यावर आणून ठेवलं. मोठ्या कष्टानं त्यानं माझा निरोप घेतला. त्या दिवसापासून मी अखंड नामस्मरण करतो. कुणाला काही मागत नाही. अयाचित वृत्तीनं जे मिळेल ते खाऊन मी जगतो. माझ्या शक्तीनं जाववेल तितकी रामेश्वराची वाट दररोज चालतो. सध्या मी इथं तिरुपतीपर्यंत आलोय. पुढं काय होईल ते रामेश्वर जाणे. परंतु या अवस्थेतही मी मात्र रामेश्वराच्या अनुसंधानी आनंदात आहे. भिकाऱ्याची ती हकीकत श्री ब्रह्मचैतन्य महाराजांना आणि त्यांच्याबरोबर असणाऱ्या चार बैराग्यांना ऐकल्यानंतर फार कौतुकही वाटलं आणि त्याच्या त्या अवस्थेचं वाईटही वाटलं. श्री महाराजांचं अंतःकरण द्रवलं. श्री महाराज त्याला म्हणाले, अरे श्री रामेश्वराच्या दर्शनाची तू काळजी करू नकोस. आम्ही तुला रामेश्वरला घेऊन जाऊ. तू नामस्मरण तेवढं कर. त्याला उचलून नेण्यासाठी श्री महाराजांनी एक झोळी तयार केली. ती एका मोठ्या बांबूला अडकवली. आळीपाळीने दोघे दोघे जण बांबू खांद्यावर घेऊन त्याला नेऊ लागले. अशा रीतीनं बऱ्याच दिवसानंतर ही सगळी मंडळी रामेश्वरला पोहोचली. तिथं गेल्यावर महाराजांनी त्याला चांगलं स्नान घातलं, त्याला देवाच्या दर्शनासाठी मंदिरात नेलं. श्री रामेश्वराला आपल्या त्या प्रियदैवताला समोर पाहिल्यावर त्याला एवढा आनंद झाला, एवढा आनंद झाला, एवढा आनंद झाला की त्यावेळी त्याच्या तोंडून तेलुगू भाषेतनं एक सुंदर पद बाहेर पडलं आणि त्यानं देवाच्या पायावर डोकं टेकलं. ते पुन्हा काही वर उचललंच नाही. श्री महाराजांनी त्याला वाळवंटावर नेलं आणि आपल्या स्वतःच्या हाताने यथाविधी अग्नी दिला. श्री महाराज पुढे रामेश्वरहून निघाले. वरदराजाचं दर्शन घेण्यासाठी कांचीला गेले. तिथे एक मोठा चांदीचा व्यापारी होता. लग्न होऊन बरीच वर्ष झाली तरी त्याला मूलबाळ नव्हतं. नवरा बायको हे वरदराजाचे उपासक होते आणि समाधानी वृत्तीनं राहायचे. ती जी बाई होती ती महासाध्वी होती आणि ती नेहमी साधनेमध्ये मग्न असायची. लहानपणी एका साधू सत्पुरुषानं तिला उपासना दिली होती आणि तेव्हापासनं ती श्री वरदराजाचं भजन पूजन ध्यान धारणा अगदी अत्यंत एकनिष्ठेनं करायची. तिला अखंड नामस्मरणाची युक्ती साधलेली होती. इतकंच नाही तर तिला दिव्यदृष्टी पण प्राप्त झाली होती. आणि त्या दिवशी सकाळी दहा वाजण्याचा सुमार असेल, ही बाई घरात एकटी बसलेली होती आणि तिने एकाएकी आपल्या गड्याला हाक मारली आणि सांगितलं, बाहेर रस्त्यातनं एक बैरागी चाललाय, त्यांना नमस्कार कर आणि त्यांना घरी घेऊन ये. गडी घराबाहेर रस्त्यावर आला आणि आपले श्री ब्रह्मचैतन्य महाराज रस्त्याने चाललेले त्यांनी पाहिले. त्यांना त्यांना नमस्कार केला आणि तो म्हणला, महाराज, माझ्या मालकिणीनं तुम्हाला आतमध्ये बोलावलंय, कृपा करा आणि आतमध्ये या. ब्रह्मचैतन्य महाराज काहीही न बोलता त्याच्याबरोबर गेले आणि ती बाई वाटच पाहत होती. महाराजांना तिनं पाहिलं आणि तिच्या डोळ्यातनं घळाघळा आनंदाश्रू व्हायला सुरुवात झाली. महाराजांना नमस्कार करायला ती वाकली, पण त्यातच श्री महाराज तिच्या पाया पडले. नंतर ते त्या घरात झोपाळ्यावर जाऊन बसले आणि त्या बाईनं पुन्हा गड्याला सांगितलं, आताच दुकानात हे गेलेत, जा आणि त्यांना सांग की आपल्या घरी फार मोठे सत्पुरुष आले आहेत, आपण त्यांचं दर्शन घ्यावं अशी माझी इच्छा आहे, म्हणून लवकर घरी या.
आपल्या मालकाच्या पत्नीचा निरोप त्या गड्यानं लगेच आपल्या मालकाला जाऊन सांगितला. तो व्यापारीही दुकानातनं लगेच घरी आला. महाराजांना त्यानं पाहिलं आणि त्यालाही खूप मोठं समाधान वाटलं. थोड्या वेळानं महाराज निघाले तेव्हा तो वाटेत आडवा पडला आणि मोठ्या आग्रहानं त्यानं महाराजांना ठेवून घेतलं. ते तीन दिवस तिथं राहिले. त्या पतीपत्नींचा पारमार्थिक अधिकार आणि त्यातले त्यात त्या बाईंचा पारमार्थिक अधिकार फार थोर होता, यात कोणती शंका नाही. महाराजांना पाहिलं की तिच्या अंतःकरणामध्ये मातृप्रेम दाटून येई आणि तिच्या स्तनातनं दूध वाहू लागे. पुढे बरेच वर्षानंतर गोंदवल्याला आल्यावर श्री महाराजांनी आपल्या जवळपासच्या मंडळींना या गोष्टी सांगितल्या आणि म्हणाले की माझ्या गुरुची अर्धीच विद्या मला साधली. येहळे गावच्या देशमुखांच्या बायकोला तुकामाईंना पाहून दूध आलं आणि शिवाय ते लहान बालक बनले, पण मला मात्र काही त्या प्रसंगी लहान होता आलं नाही. असं करत करत अनेकांना त्यांच्या तपश्चर्येचं फळ देत देत आपले श्री महाराज नंतर येहेगावला गेले. तिथं तुकामाईचं दर्शन घेतलं आणि तुकामाईंच्या आज्ञेनं पुन्हा गोंदवल्याला आपल्या मातापितरांची भेट घेण्याकरता निघाले. गोंदवल्याला महाराज आल्यानंतर काय झालं, त्यांच्या मातापितरांची भेट कशी झाली हे आपण पुढच्या भागात बघूया. काही अपरिहार्य कारणामुळं गेले दोन तीन दिवस आपला चरित्राचा भाग आपल्याला ऐकता आला नाही, पण श्री महाराजांची आपल्यावर ते कृपा आहे. श्री महाराज आपल्याला ताकद देणार आहेत हा विश्वास अंतःकरणाशी आपण बाळगूयात. आजचा भाग त्यांच्या पायावर वाहूयात आणि त्यांना प्रार्थना करूयात की महाराज, तुमच्या ह्या चरित्र वाचनामध्ये अपरिहार्य परिस्थिती उद्भवू देऊ नका, अचानक कोणती अडचण निर्माण होऊ देऊ नका आणि तुमच्या ह्या चरित्राचं वाचन आणि श्रवण तुमच्या कृपेनं तुम्ही आमच्याकडून पूर्ण करून घ्या अशी त्यांना आपण प्रार्थना करूया आणि आज इथे थांबूया. समर्थ सद्गुरू श्री ब्रह्मचैतन्य महाराज की जय. जानकी जीवन स्मरण जय जय राम. सीताकांत स्मरण जय जय राम. श्रीराम जय राम जय जय राम. श्रीराम समर्थ.
देई मला तुके रघुराया. देई मला तुके रघुराया. मती उपजो तुझी या गुण गाया.
मती उपजो तुझी या गुण गाया. मती उपजो तुझी या गुण गाया. मती उपजो तुझी या गुण गाया. देई मला तुके रघुराया. देई मला.